पुण्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातील mula mutha नदीवरील झाडं तोडायला पर्यावरण प्रेमींनी विरोध केलेला आहे. चिपको आंदोलन करत पर्यावरण प्रेमींनी ही झाडं तोडण्यास विरोध केलेला आहे.
प्रमाणात खूप मोठं वाढणार आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि ते आपण अनुभवतो पण आहोत. आणि ह्या प्रकल्पाचा जो हायड्रॉलिक स्टडी आहे कॉर्पोरेशननी केलेला, त्या अभ्यासाचा हायड्रॉलिक स्टडीमध्येच असं दाखवलेलं आहे की पुरांच्या पातळ्या ह्या पाच फुटांपर्यंत वाढणार आहेत. हे पाच फूट जर पुराची पातळी व्हर्टिकली वाढली तर पाण्याचा स्प्रेड, सबमर्जन्स कित्येक किलोमीटर पर्यंत वाढणार आहे आणि पुण्यातलं फार मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती ही पुराखाली जाऊ शकते, हे हा अभ्यासच सांगतो. परंतु दुर्दैवाने कॉर्पोरेशनला, शासनकर्त्यांना याच्याशी काहीही देणं घेणं नाही. धन्यवाद.
R F D R F D R F D जो रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट जो आपल्या पुण्यावर या शासनकर्त्यांना, प्रशासनाने लागला.